आज आपण बनवणार आहोत कच्च्या कैरीपासून रेसिपी. नमस्कार मंडळी, कविता स्वयंपाकघरमध्ये आज आपण बनवणार आहोत उन्हाळा स्पेशल मस्त असं कैरीचं पन्हं. चला तर मग आपण त्या रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो, तुम्ही जर कविता स्वयंपाकघर या रेसिपी चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
मी अर्धा किलो कैरी घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतली आहेत.
तोतापुरी कैरी घेतली आहे, ही जास्त आंबट नसते. आता मी हे डब्यामध्ये ठेवून त्याच्यामध्ये पाणी टाकलं नाही आहे मी कैरीच्या डब्यामध्ये. आता हे 2 शिट्ट्या करून घेणार आहे मी. कैरी उकडून घेतल्यावरती एका ताटामध्ये मी काढून थोडी थंड व्हायला ठेवली आहे. थंड झाल्यावर आपण असं कैरीचा आतला गर असा काढून घ्यायचा आहे आणि त्याची वरची साल बाजूला करून घ्यायची आहे. अशाच प्रकारे मी सर्व आतला गर काढून घेते आहे. आतली कोयरी असते पारंपी, त्याचा पण गर काढून घ्यायचा आहे आणि बाजूला करायचे आहे पारंपी. कैरीचं पन्हं जास्त दिवस टिकण्यासाठी त्यामध्ये पाण्याचा वापर करायचा नाही आहे. आपण जेव्हा कैरी उकडवून घेतो त्या डब्यामध्ये पाणी अजिबात वापरायचं नाही आहे. कुकरच्या आतमध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे, पण डब्यात ज्या आपण कैरी ठेवतो त्याच्यामध्ये पाणी वापरायचं नाही आहे. हे बघा, अशाच प्रकारे मी सर्व कैरीचा गर काढून घेत आहे.
आपल्याला कैरीचं पन्हं बनवायचं आहे, त्यासाठी ही उकडून घेतलेली कैरी आहे, त्याचे मी साल वगैरे सर्व काढून असं किस घेतलेला आहे. साधारण अर्धी वाटीच्या वर झालेला आहे. त्यासाठी मी एक छोटी अर्धी वाटी मी साखर घेतलेली आहे आणि एक छोटी वाटी मी अर्धी वाटी आहे गूळ घेतलेला आहे. आता आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे थोडं गूळ, साखर आणि कैरीचं आपण उकडून घेतलेली आहे ते, जेणेकरून व्यवस्थित मिक्स होईल ते म्हणून. आणि हे पण टाका. आणि व्यवस्थित आता फिरून घेऊ आपण मिक्सरला.
हे बघा, मिक्सरमध्ये व्यवस्थित फिरून घेतल्यावर कैरी आणि साखर गुळामध्ये व्यवस्थित मिक्स झालेली आहे. आता आपण एका बाउलमध्ये सर्व मिश्रण काढून घेऊयात. आणि कविता स्वयंपाकघर या रेसिपी चॅनलवर तुम्ही नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशा प्रकारे तुम्ही कैरीचं पन्हं नक्की बनवून बघा, छान लागतं उन्हाळा स्पेशल.
बघा, छान झाले बघा पन्हं तयार. आता हे पन्हं तुम्ही एका हवाबंद काचेची बॉटलमधून भरून ठेवू शकता. फ्रीजमध्ये ठेवायचं आणि तुम्हाला जेव्हा बनवायचं असेल तेव्हा त्याच्यामध्ये पाणी टाकून 2 चमचे पन्हं टाकून ते बनवू शकता. शक्यतो काचेच्या बॉटलमध्ये तुम्ही ठेवून द्या हे भरून. हे बघा, मी अशी काचेची बॉटल घेतलेली आहे, त्याच्यामध्ये आता मी हे भरून ठेवणार आहे पन्हं. हे बघा, मी अशा प्रकारे बॉटलमध्ये भरून घेतलेलं आहे मस्त असं. हे बघा, साधारण 2 चमचे पन्हं मी ठेवून दिलेलं तसंच बाउलमध्ये. त्याचं आपण आता हे कैरीचं पन्हं बनवून घेऊ पाणी टाकून. हे बघा, पाणी टाकायचं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकू, काळं मीठ पण टाकू थोडंसं, आणि वेलची पूड जराशी टाकू. तुम्हाला जेव्हा बनवायचं असेल फ्रेश तेव्हाच काळं मीठ आणि वेलची पूड टाकला तरी चालेल. मी तसंच टाकते, आधी त्याच्यामध्ये टाकून नाही ठेवलेली आहे. आणि हे मिक्स करून घेऊ.
मला 2 ग्लास कैरीचं पन्हं बनवायचं आहे, त्यासाठी मी 4 चमचे कैरीचं पन्हं घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये पाणी टाकून थोडीशी वेलची पूड, काळं मीठ आणि साधं मीठ टाकून मी हे बघा मस्त असं बनवून घेतलं आहे. आणि त्याच्यामध्ये माझ्याकडे पुदिन्याची पानं होती ती टाकली आहेत फ्रेश. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही पण टाकू शकता. हे बघा मस्त असं कैरीचं पन्हं बनवून घेतलेलं आहे.
मस्त असं कैरीचं पन्हं बनवून तयार आहे. आता आपण ग्लासमध्ये ओतून घेऊ. तुम्ही पण अशा प्रकारे नक्की बनवून बघा, छान लागतं. तुम्हाला हवं असेल तर बर्फ पण टाकू शकता. मी थंड पाणी वापरलं त्याच्यामुळे मी बर्फ वापरला नाही आहे. आणि तुम्ही माझी कैरीची पन्हं रेसिपी कशी वाटली ही कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि कविता स्वयंपाकघरला लाईक, कमेंट आणि शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.